मनोज जरांगे यांच्या मुंबईतील आंदोलनाला उद्यासाठी मुदतवाढ देण्यात आली आहे. मुंबई पोलीस या आंदोलनाला दररोज एक एक दिवसाची परवानगी देत आहेत. उद्या या आंदोलनाचा चौथा दिवस आहे. उद्या तरी यावर काही तोडगा निघणार का हे पाहणं आता महत्त्वाचं ठरेल. त्यामुळे दररोजप्रमाणे उद्यासाठी देखील या आंदोलनाला परवानगी देण्यात आली आहे. एक एक दिवस या आंदोलनाला परवानगी देण्यात येते. त्यामुळे उद्या तरी आता या आंदोलनावर काही तोडगा निघेल का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. त्याबरोबरच न्यायालयाच्या या निर्णयांवरती आज उपसमितीची बैठक झाली. महाधिवक्त्यांनी देखील यावर चर्चा केली. आता उद्या मनोज जरांगे पाटील यांच्या संदर्भात काही मोठा निर्णय होतो का हे पाहावं लागेल. मनोज जरांगेंच्या मुंबईतील आंदोलनादरम्यान काही आंदोलकांकडून महिला पत्रकारांसोबत असभ्य वर्तन केलं जात आहे. याविरोधात टीव्ही जर्नलिस्ट असोसिएशन अर्थात TVJA संघटनेकडून जरांगेंना अल्टिमेटम देण्यात आलाय. पत्रकार आणि कॅमेरामन यांनाही कव्हरेज करताना तुमचे कार्यकर्ते धक्काबुक्की, कपडे ओढणं, जबरदस्तीनं बूम माईक ओढणं असे प्रकार सुरू आहेत. महिला पत्रकारांना तुमचे कार्यकर्ते घेरून उभे राहतात, चुकीचं वक्तव्य करून विनयभंग करण्याचा प्रयत्न करतात. जर तुमच्या कार्यकर्त्यांनी मीडिया प्रतिनिधींना त्रास देणं थांबवलं नाही तर मुंबईतील सर्व मीडिया तुमच्या आंदोलन वार्तांकनावर बहिष्कार टाकेल. हा शेवटचा इशारा आम्ही देतोय, अशा कठोर शब्दात TVJAनं अल्टिमेटम दिलाय. त्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी आम्ही 4 दिवस आणखी आहोत, आम्हाला समजून घ्या असं म्हणत पुन्हा असे प्रकार घडणार नाही असं आश्वासन दिलंय.